नमस्कार मित्रांनो, माझं नाव Vishvas Dasgude. मी चांदमाल ताराचंद बोरा महाविद्यालयातील एफ वाय बी एचा विद्यार्थी. म्हणायचं तर झालं, विषय म्हणायचं वादविवाद स्पर्धेचा विषय आहे. चा आजचा युवा पिढी ग्रंथ वाचनापासून दुरावत चालली आहे. या विषयाकडे बघण्या बघताना आपल्याला असं कळतं की ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांना ज्या सोळा भाषेचं ज्ञान होतं, पण त्याच्याऐवजी आजच्या युवाला एका भाषेचं सुद्धा प्रभुत्व आणि नीट भाषा वाचता येत नाही, लिहिता येताना आपल्याला दिसत नाही. आजचा युवा सोशल मीडियावर वेळ वाया घालवताना आपल्याला दिसतोय. त्यांनी आता आपल्या वाचनाकडे वळण्याची गरज वाटते आणि वाचनाने एक नवीन ज्ञानी ज्ञान मिळते आणि ज्ञानातून एक सुसंस्कृत माणूस निर्माण होतो असं आपल्याला वाटतं. म्हणजे म्हणायचं तर आजच्या गावाच्या पातळीवर एखाद्या व्यक्तीला वाचनाची खूप आवड आहे, पण आपल्याला त्याला वाचताना साठी ग्रंथालय उपलब्ध नाही. आणि त्या ग्रंथालय उपलब्ध जरी असले जरा त्याला जी पुस्तकं वाचायची असतात ती पुस्तकं त्याला तिथं मिळत नाही. आणि जर मिळली नाही तर तो खाचावून झालेला दिसतो आणि आपल्याला ह्या खाचावून गेलेला विद्यार्थी त्याला त्याच्या वाचनाची आवड संपते आपल्याला असं दिसतंय. पण आजची युवा पिढी ग्रंथ वाचनापासून दुरावत चाललेली दिसत आहे. आणि याचं कारण म्हणलं तर आपल्याला सर्वप्रथम देशामध्ये सर्वात जास्त लोक सोशल मीडिया, इंटरनेट आणि सोशल मीडियावर वाया घालवताना दिसतात. पण याच्याऐवजी आपल्याला पाहायला मिळेल की जिथं सोशल मीडियाचा वापर फक्त टाइमपाससाठी केला जातो, पण त्याच्यातून सुद्धा आपल्याला काहीतरी ज्ञान घेता येतं. असे अनेक माझे स्पर्धक मित्र म्हणले की याच्यातून आपल्याला मिळतं, पण मी सांगू की ते ते किती मिळतं, फक्त ते फक्त टाइमपास, वेळ वेळ वाया घालवण्यासाठी तो फक्त तेवढ्या पुरतं, फक्त ते लिहिण्या वाचता पुरतं, फक्त तेवढ्या परीक्षा पुरतं फक्त लिहितो आणि वाचतो आणि तिथं सोडून देतो. मला एवढंच म्हणायचं आहे की म्हणायचं तर आज पूर्वीच्या काळी ग्रंथालय, पुस्तक, एंटरटेनमेंट वा वाचण्यासाठी अनेक साधनं ग्रंथालय होती, पण वाच सिनेमागृह असे मनोरंजनाची साधने उपलब्ध नव्हती. पण ह्या मनोरंजनाची साधने उपलब्ध नसल्यामुळे ते विद्यार्थी ग्रंथालयात जाऊन पुस्तकं वाचत असत आणि ह्याचा त्याच्यातून ज्ञान मिळत असत. पण आजची युवा पिढी फक्त मोबाईलचा टाइमपास आणि वेळ वाया घालवण्यासाठी वाया घालवताना दिसते. एवढंच नव्हे तर आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये वाचन हा संस्कृतीपासून आपल्याला जगात नाही, भारत नाही, Maharashtra सर्व क्षेत्रामध्ये वाचन संस्कृती पण लोप पावत आपल्याला दिसत आहे. आपल्या पाहिलं तर आकिश्रेष भारतीय यांच्या माझा मित्र आणि यांच्या भाषणासाठी व्याख्यानासाठी गेलो होतो, तेव्हा त्या माझा मित्र म्हणला की आता मी लय प्रेरित झालोय त्यांचं व्याख्यान ऐकून. आणि तो म्हणला की आता मी दोन वर्षात U P S C clear क्लिअरच करणार. आणि क्लिअर केल्यानंतर तो दुसऱ्यामध्ये आम्ही दोघं एस टी स्टँडवर गेलो आणि तिथं एस टीमध्ये बसलो. आणि तिथं एस टी स्टँडवर गेल्यानंतर तो त्याचा त्याच्याशी कंडक्टरशी वाद झाला. आणि वाद झाल्यानंतर तो म्हणला, ते आता मी म्हणलं तुला यू पी एस सी करायची होती ना मित्र, मग तो म्हणला नाही रे, इथं बसाया जागा नाही तर तिथं काय यू पी एस सी करायची, तिथं जागा नाही आणि आता पोलीस भरती सुद्धा जागा नाही आपल्याला, तर असं म्हणतोय. आता बाबा मग आपली युवा पिढी ग्रंथ वाचनापासून दुरावत चालली आहे. आणि दुरावत चालल्यामुळे आपल्याला बघायचं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की वाचाल तर वाचाल, ज्या ज्याच्या घरी नाही पुस्तकाचे कपाट ते होईन सपाट आपल्याला असं दिसून येतं. आणि एवढंच नाही, आपल्याला सर्व क्षेत्रात आता बाबासाहेबच नाही तर आपल्याला म्हणायचं की युवा पिढी खरंच ग्रंथ वाचनापासून दुरावत चाललेली दिसते. आणि एवढंच कारण नाही तर त्या ग्रंथालयाचं उपलब्ध वापर करीत नाही. अनेक सिनेमा थिएटर आपल्याला मोठ्या शहरामध्ये दिसतात आणि त्याचं ग्रंथालय बी दिसतात, पण आजच्या युवा पिढीचं तिथं जाण्याचं प्रमाण आपल्याला खूप कमीच दिसतंय. आणि त्याचं कारण आहे आजचं सिनेमा थिएटर, एंटरटेनमेंट आणि मोज आणि मुलींमागं फक्त फिरण्याचं काम आणि मुलींशी बोलण्याचं, फक्त त्यांचा वेळ वाया घालवण्याचं काम आणि गाड्या जोरात चालवताना दिसतात. गाड्याचा आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण आपल्या फारच जास्त दिसतंय. एवढंच नव्हे तर त्या प्रमाणाचा आपल्याला अतिरेक वापर होतोय, महिलांवर अत्याचार होताना दिसतात, त्याच्याकडे कोणी वाट होत नाही. आजची युवा पिढी कुठं चालली ह्याचं भान कोणाला आहे का? नाही. एवढंच नाही तर पाहिल्यानंतर आपल्याला असं समजेल की ज्या युवा पिढीला लेण्या शिक्षणासाठी आणि शिकून एक समृद्ध व्यक्ती म्हणून आणि ज्ञानी व्यक्ती आणि सुशिक्षित व्यक्ती व्हायला पाहिजे, असं तो आता दिसत नाही. फक्त एक कॉपी करून पास करतात आणि पुढे जातात आणि पुढल्या वर्गात शिकतात आणि मग म्हणतात आम्हाला नोकऱ्या नाही. अरे तुम्हाला नोकऱ्या कशा भेटतात? जर तुम्हाला नोकऱ्या पाहिजे तर तुम्ही वर्गामध्ये बसून तुम्ही लेक्चर ऐकले का? तुम्ही निम्मे लेक्चर ऐकता आणि निघून उठून निघून जाता. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की तुम्हाला लेक्चर मध्ये एक सरांनी शिकवलेलं तुम्हाला दुसऱ्या दिवशी ध्यानात राहणार आणि सरांनी सांगितलेलं ते पाठ करून सुद्धा येत नाही. आपल्याला असं आत्ताची परिस्थिती दिसते. आणि युवा म्हणतात काय आम्हाला येऊन आम्हाला काहीच भेटलं नाही, आम्हाला काहीच मिळत नाही, तर तुमचे सगळे जबाबदार तुम्ही आहात. आणि आम्ही म्हणायचं तर वाचन संस्कृती ही दूर दुरावत चाललेली आहे. याचं कारण आम्ही तुम्ही सर्व आणि सर्व समाज जबाबदार आहे. तर बघितलं तर एवढे नामवंत लेखक जसं शिवाजी सावंत आपल्याला पाहिले, त्यांच्यासारखे अनेक लेखक त्यांनी जसं शिवाजी सावंतनी एखादी कादंबरी जसं शिवाजी महाराजांवर लिहिली ते टीव्हीवर दाखवतात का हो? नाही, आपल्याला दिसत सुद्धा नाही टीव्हीवर दाखवल्यानंतर. पण एखादा सिनेमाचा पिक्चर आपल्याला दिसला तर ती टीव्हीवर आपल्याला पहिल्या पडद्यावर दिसतो. पण आता आत्ताची पुस्तकं आपल्याला फक्त लोप पाव दिसतात. ह्याला जबाबदार म्हणलं समाज बी आहे आणि आपण सुद्धा आहे. जर आपण वाचनाकडे वळलो तर आपण नवीन एक व्यक्ती म्हणून आणि व्यक्तिमत्व म्हणून आपण जगू शकतो. एवढेच नाही तर म्हणायचं झालं आजची युवा पिढी फक्त त्यांच्याकडे वेळ कायच आहे, त्यांच्याकडे पुस्तकाकडे दुर्लक्ष करताना दिसतात. फक्त त्यांच्याकडे वेळ कायच आहे, फक्त गाड्या घेतात, गाड्याचा नाद आहे, गाड्याचा नाद झाला, फॅशनचा नाद झाला आणि फॅशनचा नाद आहे तर एवढेच नव्हे तर आपल्याला सगळीकडे त्यांना नाद प्रदर्शनाचा आहे. पण आपल्याला पुस्तकाचा नाद नसणारी व्यक्ती आपल्याला दिसून तर सुद्धा मिळत नाही. एवढंच काय, आपल्याला दिसणार सुद्धा दिसून कदाचित दिसणार सुद्धा नाही. आणि जर वाचन संस्कृतीवर पाहिला पाहिलं तर आपल्याला असं दिसून येईल की वाचन संस्कृती ही लोक पावताना दिसते. आणि एवढंच नाही तर लोक पावणाऱ्या संस्कृतीला आपल्याला स्वतःला जर जपायचं असेल तर लोक अनेक म्हणतात की इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपचा वापर फक्त मनोरंजनासाठी केला जातो. आणि या मनोरंजनासाठी आजच्या व्हॉट्सअपवर फक्त मॅसेज, फेसबुकवर मॅसेज टाकण्यासाठी, इंस्टाग्रामवर फक्त रील्स स्कोप करताना आपल्याला दिसतात. पण आपल्याला रील्स स्कोप करतात आणि त्याच्यामध्ये काहीच साध्य होत नाही. पण वाचनाला वाचल तो शिकेल, ते वाचल तो वाघिणीचं दूध पेल्याशिवाय गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे मला म्हणलेले वाटतात. आणि अनेक असे विद्वांत लेखक आणि विद्वांत कवी आपल्याला आज इथं आपल्याला प्रशिक्षित आणि आपल्यासारखे म्हणलं तर महान व्यक्तिमत्व विकास करणारे व्यक्ती आपल्याला इथं आपल्याला शिकवतात. आणि जर आपल्याला एवढे भारी लोक आपल्याला शिक्षण देऊ शकतात तर त्यांच्याकडून काहीतरी घेणं गरजेचं पाहिजे. एवढंच बोलून मी इथं धन्यवाद.